मंडळी, पाऊस पडल्यानंतर ज्याप्रमाणे कोकणी माणूस आपल्या घराच्या परसात भाजी पेरतो, त्याचप्रमाणे पावसाळ्यात रानामध्ये सुद्धा भाज्या रुजून येतात, ज्यामध्ये भारंगी, टाकळा, आल्यापाल्याची भाजी, आखूर अशा पद्धतीच्या भाज्या असतात. तर आम्ही आता आमच्या घरासमोरच जे शेत आहे ना, त्याच्या पलीकडे थोडंसं रान आहे, तर तिथे चाललो आहे काही भाजीसाठी मिळतंय का बघायला. जास्त करून इथे आखूरच मिळतात, तर बघूया आज आपल्याला इथे किती आखूर मिळत आहेत. तुमच्याकडे कोणती कोणती रानभाजी येते ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
थांब, मिळाला आखूर सापडलेत. आखूर वेगळे कसे ओळखतात मम्मी?
तीन पानं असतात त्याला.
आखूरला? पण ते विषारी वगैरे असतील तर?
विषारी नसतात, कडू असतात. चौकशी राहायची.
हा काय, हा पण आखूरच आहे की? हा
खाली उगा तर पाहिजे नको मागं देस. हा हे आहे तो करीन.
करिंदा आहे ना, हा करिंदाचा वेल आहे. आखूर म्हणजे वेलच असते, पण मम्मी सांगत होती त्याला 3 पानं असतात. दाखव, थांब, सापडलाय आपल्याला आखूर. हा बघा, हा आहे आखूर. ह्याला एकत्र अशी 3 पानं आहेत, ज्यामुळे तो वेगळा आहे. मम्मी कुठं तोडू?
कोवळा असेल तर तोडायचा.
इथं असं एकदा आपण बोट लावून बघितलं ना की जिथे असं तुटतो तिथं कोवळा. हा एक आखूर आहे. माझा फोन डान्स करतोय, ब्लर क्लिअर ब्लर क्लिअर. ही काही अशी सायाची झाडं लावली आहेत, सागाची. हळूहळू खाली जायला पाहिजे कारण पातेरा पडलाय, गवत वाढलंय. हा बघ, हा पण आखूरच आहे ना?
तीन पानं आहेत काय?
बघ ये.
बसायला कशाला घे हातात ते.
बारीक असतो.
हा बघ राई, हा बघ आखूर. शोध शोध.
असतो हा कसा.
हा बघ इथे पण आहे ना, पण अगदीच कोवळा आहे, राहू दे तसाच. आणि हे पण कोवळे आहेत, ते काढू की?
काय राईला घेतलाय ना.
राई हे बघ, हे काढी, हे काढी.
त्या बरं आई पुढं तो बघ, हा बघ, हा बघ इथे. नाही त्याच्या पुढे पुढे तीन पानं होय बघ, पुढ्यातच पुढ्यातच तुझ्या. हा.
सापडला राई? सापडेल सापडेल. आखूर सापडलाय, वरती चढलाय ना वेल.
दुसरा कोणता?
हे कसलं आहे?
तो पण आहे, पण काटातला.
बाबांनी तोडलं नाही.
बाबांनी तुला साफ केला ना तो. बारीक का होईना पण बरं.
आपल्या इथे आम्हाला हे एवढे आखूर सापडलेत आणि सकाळी शुभांगी काकीने मला थोडे आखूर दिलेत, तर त्यामध्ये एक छोटा बटाटा, एक कांदा टाकून चांगली भाजी होईल. तर ती भाजी आज आपण बनवूया. माशा किती असतात रानात? रानामध्ये अशीच भारंगीची, रानपाल्याची, आल्यापाल्याची, टाकळ्याची भाजीसुद्धा मिळते. तर त्या भाज्यांचे व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आपण रानात जाऊ, तेवढंच निमित्त भेटतं आपल्याला फिरायला रानामध्ये आणि तशा भाज्या शोधून आणू, त्यांचेसुद्धा व्हिडिओज बनवू. तर तुम्ही नक्की कमेंट करा. ही माशी त्रास देते. रात्र झाली आहे, बाहेर खूप पाऊस पडतोय, बेडकांचा पाढा ऐकायला येतोय. आपण काल जे आखूर घेऊन आलो होतो ना, तर मम्मी आता त्याच आखुरांची भाजी बनवतीये. तर आपण आधी ती भाजी बघून घेऊया, चला.
सगळ्यात आधी तर मम्मीने आखूर व्यवस्थित धुतले आणि ते चिरून घेतले, सोबतच एक बटाटासुद्धा कापून घेतला. त्यानंतर नेहमीप्रमाणेच फोडणीची तयारी केली, ज्यामध्ये आपलं नेहमीचं फोडणीसाठीचं तेल होतं, लसूण होती, मोहरी आणि जिरंसुद्धा घातलं.
फोडणी तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तो कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत शिजू दिला. परतून घेतला मध्ये मध्ये, कारण खाली चिटकू शकतो ना, करपू शकतो त्यामुळे. कांदा नरम पडल्यानंतर मग त्यामध्ये तिखट आणि हळद घातलं आणि ते एकदा व्यवस्थित ढवळून घेतलं. ढवळल्यानंतर मग त्यामध्ये आपण जे आखूर चिरून घेतले होते ते आणि चिरलेला बटाटासुद्धा घातला आणि पाणी टाकून थोडाच वेळ पण शिजू दिलं. त्यानंतर कोकणातलं फेमस खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटप त्यामध्ये घातलं आणि हे वाटप आमच्याकडच्या प्रत्येक भाजीमध्ये सर्रास वापरलं जातं. वाटप घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ घातलं, कारण या वाटपामध्ये ते टिकून राहण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह म्हणून मिठाचा वापर केला जातो, तर त्यामुळेच मम्मीने थोडंसंच मीठ घातलं. ते वाटप व्यवस्थित सगळ्या भाजीला लागेल असं व्यवस्थित ढवळून घेतलं, नाहीतर तो एक गोळा असतो तर तो गोळा तसाच राहील त्यामध्ये म्हणून. आणि अशी ही आपली आखुराची भाजी पाणी टाकून व्यवस्थित शिजवून घेतली. भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते, कधीतरी नक्की ट्राय करा.
मंडळी, आपल्या कोकणाला ना खरं तर जैवविविधतेचा एक खूप मोठा हॉटस्पॉटच डिक्लेअर करायला पाहिजे सरकारने, कारण या कोकणाच्या जंगलामध्ये, या आपल्या Kokan किनारपट्टीच्या भागामध्ये अशा कितीतरी वनस्पती, अशी कितीतरी झाडं झुडपं आहेत की ज्यावर अजून संशोधनच झालेलं नाही आहे आणि ते होण्याची गरज आहे. जशी तुम्ही आज आखुराची भाजी पाहिलीत, म्हणजे काल रात्री ती भाजी शिजवली होती तर ती पाहिलीत, तशाच माझ्या हातात आज या दोन भाज्यांची एक आहे. ही जी मोठी पानं तुम्हाला दिसतायत तर ती भारंगीची भाजी आहे आणि ही छोटी पानं आहेत तर ती टाकळ्याची भाजी आहे. अशा कितीतरी प्रकारच्या भाज्या कोकणातल्या जंगलांमध्ये ह्या 4 महिन्याच्या काळात आढळतात पावसाळ्याच्या, आणि कोकणी माणूस त्या भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करत असतो. जशी तुम्ही आखुराची भाजी पाहिली तशी या दोघांची सुद्धा भाजी बनवतात आणि इतकी सुंदर लागते. थोडीशी चवीला कडवट असते भारंगीची भाजी, पण एक नंबर लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता शहरात राहत असाल तर ह्या अशा भाज्या मिळणं कठीण असतं, पण या गणपतीतून सुद्धा या भाज्या मिळतात.
आखूर, टाकळा, भारंगी या अशा प्रकारच्या भाज्यांबरोबरच आल्यापाल्याची भाजीसुद्धा मिळते. कोकणात या काळात अळूचं फतफतं केलं जातं. आता श्रावण महिना सुरू झाला ना की ह्या अशा रानभाज्यांना ऊत येतो. मला आठवतं आहे आम्ही शाळेत असताना ना रानभाजी महोत्सव असायचा आणि तेव्हा मम्मी द्यायची बनवून वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्यांपासून बनवलेले पदार्थ. तर तसं सगळं आहे सध्या कोकणात. ह्या सगळ्याचं वातावरण चालू झालं आहे. आणि मला सांगा, जर तुम्हाला ह्या अशा भाज्यांच्या रेसिपीजसुद्धा पाहायच्या असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आखुराची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का हे सुद्धा सांगा. आणि सांगा मला कमेंट करून तुम्हाला ह्या अशा प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपीज किंवा वेगवेगळे पदार्थ काही मम्मी बनवत असेल तर ते बघायला आवडतील का. तर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आपण एक खूप मोठी फॅमिली होतोय, 600+ आज आपले सदस्य आहेत या कुटुंबातले असंच मी म्हणेन. तर आपला हा गोतावळा, आपली ही मंडळी अशीच वाढत जाऊ देत. सकाळी त्याच्यामुळे थोडंसं फंबलिंग होतं आहे, डोळे सुजलेल्यासारखे वाटत आहेत, पण हा व्हिडिओ संपवायचा आहे, एडिट पण करायचा आहे अजून, त्यामुळेच ही सगळी धडपड चालली आहे. आणि I hope तुम्ही माझ्या या धडपडीत माझी साथ द्याल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला आज सकाळचं वातावरण बघायचं आहे, वारा सुटलाय. काल रात्री खूप पाऊस पडला पण आत्ता वारा सुटलाय, बघायचं आहे.